नमस्कार मित्रांनो, माझ्या अजून एक नवीन कथेत तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. माझ्या शेजारी जवळपास 6 महिन्यापासून नवरा बायको राहायला आले होते. त्यांना एक मुलगी पण होती, पण तिचे लग्न झाले होते. ती राहणारी पाहायला साधारण होती, पण तिच्या शरीर भरलेले होते, त्यामुळे ती अजूनच छान दिसायची. नेहमी ती माझ्याकडे बघत होती. मी कधी कुठे कामाला जात असेल या बाहेर दुकानात वगैरे जात असते तेव्हा सुद्धा तिची नजर माझ्यावर असायची आणि एक दोनदा तर तिने माझ्याकडे पाहून एक नाजूक स्माईल पण दिली होती. मला तिचे वागणे कळत नव्हते, कारण आजपर्यंत माझे तिच्यासोबत बोलणे झाले नव्हते. मी दिसायला फारच छान होतो, त्यामुळे माझ्याकडे तर बघत नसेल असे विचार माझ्या डोक्यात येऊ लागले, म्हणून मी जाणून घ्यायचे ठरवले. आणि एकदा जाताना तिच्या दारासमोर गाडी उभी केली आणि फोन काढून बोलू लागलो. मला तर फोन कोणाचाच आला नव्हता आणि फोनवर म्हणालो, तुमचे मला काही कळत नाही, नेहमी बघत राहता आणि हसता सुद्धा, पण बोलत काहीच नाही. तर ती हळूच बोलली, तुम्ही पण तर काहीच बोलत नाही आणि नेहमी माझ्याकडे पाहता. ती बोलल्यानंतर माझी हिंमत वाढली. मी तिच्याकडे बघून म्हणालो, तुमचे नाव काय आहे? तर तिने कांचन सांगितले आणि मी तिची मस्करी करत म्हणालो, तुमच्यासारखेच तुमचे नाव आहे. तर म्हणाली, माझ्यासारखे म्हणजे? नंतर मी बोललो, म्हणजे छान नाव आहे. तर ती हसली आणि म्हणाली, म्हणजे मी छान आहे तुम्हाला असे म्हणायचे का? मी तिला हो म्हणालो आणि त्यानंतर उद्या बोलतो म्हणून निघून आलो. आणि दुसऱ्या दिवशी सलग मी तिच्या घराजवळ उभा राहिलो. ती कामेच करत होती, तर तिने मला आत बोलवले आणि माझ्यासाठी पाणी घेऊन आली. मी जास्त वेळ न घेता तिला डायरेक्ट विचारले, तुम्ही माझ्याकडे नेहमी का बघत असता, त्याचे काय कारण आहे? तर ती म्हणाली, मला तुमच्याकडे बघून फार जुन्या आठवणी येतात म्हणून मी नेहमी तुमच्याकडे बघत असते, पण आजपर्यंत माझी तुमच्यासोबत बोलण्याची हिंमत झाली नाही, कारण तुम्ही माझ्या बाबतीत अजून काही समजाल म्हणून मी तुमच्याशी बोलत नव्हते, फक्त तुमच्याकडे बघत होते. आता मी तिला विचारले, आता एवढे सांगितले तुम्ही, तर अजून पण सांगून द्या, कोणत्या जुन्या आठवणी येतात तुम्हाला? ती म्हणाली, माझा फार जवळचा मित्र अगदी तुमच्यासारखा दिसत होता आणि आम्ही अनेक वेळ सोबत घालवत होतो, पण आता त्याच्या आठवणीच राहिल्या आहे म्हणून तुमच्याकडे बघते. मी म्हणालो, आठवणीत म्हणजे? तर ती नाराज होऊन म्हणाली, त्याचे अपघातात निधन झाले आहे. आणि तिच्या चेहऱ्यावर नाराजगी दिसून येत होती. नंतर ती बोलली, म्हणून मला तुम्हाला बघितलं की त्याची आठवण येते, पण कोणी काही मला म्हणेल या भीतीने कधीच तुमच्याशी बोलले नाही. त्यानंतर मी आपल्या कामाने गेलो, पण त्या दिवसानंतर तिचे नाव माझे बोलणे सविस्तरपणे होऊ लागले.
अनेक गोष्टी ती मला हळूहळू सांगू लागली, पण सध्या तरी मी तिला मैत्रीण म्हणूनच बोलत होतो आणि तिच्याबद्दल काही विचार माझ्या मनात नव्हते. जवळजवळ घर असल्यामुळे मला ह्या गोष्टी बरोबर वाटत नव्हत्या. कोणी दिसेल तर काय विचार करेल आमच्याबद्दल. म्हणून मी एकदा तिला म्हणालो, मी नेहमी तुमच्या सोबत असे बोलू शकत नाही, अनेक लोक ओळखीचे असतात. तर ती पण म्हणाली, हो बरोबर आहे तुमचे, म्हणूनच मी पण तुमच्या सोबत बोलायला घाबरते. आणि त्या दिवशी आम्ही एकमेकांना आपले नंबर दिले. आता आम्ही कॉलवर पण बोलू लागलो. एकदा मी तिच्या नवऱ्याबद्दल विचारले तर ती म्हणाली, ते एका साहेबाची गाडी चालवतात आणि साहेबांना फार फिरावे लागते, म्हणून ते जास्त करून बाहेरच असतात. तर मी मस्करी करून म्हणालो, म्हणूनच तुम्हाला तुमच्या मित्राची आठवण येते का? तर ती हसली आणि म्हणाली, तसे काही नाही. मी पण हसलो आणि म्हणालो, तसेच आहे, कारण तुमचा नवरा बाहेर असल्याने तुम्हाला जास्त त्याची आठवण येत असेल. तर ती मला म्हणाली, आता तुम्हाला समजले आहे तरी कशाला विचारता. अजून मी मस्करी करत म्हणालो, माझ्याकडून तर काही अपेक्षा नाही ना? तर ती आधी गप्पच होती, नंतर म्हणाली, आता तर आपली बोलण्याची सुरुवात झाली आहे, काही दिवस झाले बोलून तरी सुद्धा तुम्ही फार दूरचा विचार करता. तिच्या बोलण्यात काहीतरी जादू होती, म्हणून मला तिच्यासोबत बोलणे नेहमी आवडू लागले आणि मी तिच्याकडे खेचत जात होतो, कारण तिचे बोलणे एवढे प्रेमळ होते की तिच्या बोलण्याची ती नाजूक पद्धत मला तर फारच आवडत होती. आणि एकदा मी तिच्या घरी बसून होतो आणि ती अगदी माझ्यासमोर अशा अवस्थेत काम करत होती की मला ते बघून माझी स्थिती फार खालवर जाऊ लागली. आणि तिने पण माझ्याकडे बघितले, तसेच तिला माझी ती स्थिती दिसून आली होती. मग तिने एक वेगळीच स्माईल दिली आणि त्या स्थितीमध्ये आपले कामे करू लागली. पण मला तिच्या या वागण्यावरून तिच्या मनातल्या गोष्टी समजून आल्या होत्या, पण माझी हिंमत समोर जाण्याची होत नव्हती. आणि आता नेहमी असे होऊ लागले, पण ती त्याबद्दल मला कधीच काही म्हणाली नाही आणि मी पण तिला तिच्या या वागण्याबद्दल बोलू शकलो नाही. मला या सर्व गोष्टीमुळे फार चांगले वाटत होते. कधी कधी ती मला काही कामे पण सांगत होती आणि मी तिचे काम करून देत होतो. एकदा तिने मला मार्केटमध्ये जाऊन भाजी आणायला लावली. मी तिला भाजी आणून दिली. तसेच ती म्हणाली, आज माझ्याकडे जेवण करून जा. मी म्हणालो, तुमचा स्वयंपाक झाल्यानंतर मला कॉल करा, मी माझे एक काम उरकवून येतो. त्यानंतर ती स्वयंपाक करू लागली आणि काही वेळाने तिचा स्वयंपाक झाला. तिने मला कॉल करून कळवले, लवकर ये, स्वयंपाक झाला आहे. त्यानंतर आम्ही जेवण केले. खरंच तिच्या हाताला जादू होती, कारण तिने जेवण फारच स्वादिष्ट बनवले होते. मी तिला म्हणालो, तुम्ही बनवलेले जेवण करून मी तृप्त झालो, कारण याआधी मी असे जेवण हॉटेलमध्ये सुद्धा केले नाही. मी म्हणालो, तुमचा हात दाखवा. तिने हात पुढे केला आणि त्या हाताला पकडून मी बघू लागलो, काय जादू आहे या हातात माहीत नाही.
फारच छान जेवण बनले आहे. आज पहिल्यांदा मी तिला स्पर्श केला होता आणि ती काही न बोलता माझ्याकडे पाहत होती. आता माझे नेहमी बोलणे आणि वेळ मिळाला की घरी येणे सुरू होते. पण आमचे नाते आता थोडे दूरवर जाऊ लागले, कारण आता आमच्या नात्यात दुरावा नव्हताच. आम्ही बोलत असताना किंवा ती कामे करत असेल तेव्हा जवळ राहत होतो आणि त्या जवळीकपणामुळे मला तर फारच वेगळे वाटू लागले. एकदा मला दुकानात आईने पाठवले आणि म्हणाली, लवकर या वस्तू घेऊन ये. मी दुकानात जाण्याआधी तिच्याकडे पोहोचलो आणि सरळ आतमध्ये खोलीत गेलो. आत जाऊन बघतो तर माझे डोळे फारच मोठे झाले, कारण माझ्या समोरचे चित्र फारच विचित्र होते आणि ते दृश्य मी आज पहिल्यांदा बघितले होते. कारण ती अशा अवस्थेत होती मला सांगता येणे कठीण होते. मी तिच्याकडे एकसारखा बघत होतो आणि आता ती पण माझ्याकडे बघू लागली. पण मला आता सहन होणे शक्य नव्हते, म्हणून मी कशाचा विचार न करता डायरेक्ट समोर जाऊन आपल्याकडे खेचले आणि त्या समोर दिसणाऱ्या गोष्टीचा आनंद घ्यायला सुरुवात केली. पण ती काही न बोलता मी ज्या गोष्टी करत होतो ती फक्त बघत होती. म्हणून आता मला पण समजले होते की तिला पण अनेक गोष्टीची वाट आहे. आणि काही क्षणातच ती पण बरोबर माझ्या कामात साथ देऊ लागली. आता आम्ही विलंब न करता आमच्या एकांततेचा उपभोग घेऊ लागलो. अगोदर ती त्या स्थितीमध्ये होती, त्यानंतर तर काही दूर करायला वेळच लागला नाही. मला या गोष्टी तर फारच भारावून टाकत होत्या, त्यामुळे मी मला हवे तसे आणि फार चांगल्या पद्धतीने अनेक गोष्टींचा आस्वाद घेऊ लागलो. आता आमची स्थिती आटोक्याच्या बाहेर झाली होती आणि आम्ही त्या वेळेचा पूर्णपणे आनंद घेत होतो. तिच्या तो जड श्वास अजूनच वाढला होता आणि मी आपल्या कामात मग्न होतो. पण मला आईचा कॉल आला. मी एकदा तो कॉल उचलला नाही तर परत मोबाईल वाजला, त्यामुळे मला कॉल उचलावा लागला. मग कॉल उचलला तर आई म्हणाली, किती वेळ झाला तू गेला आहे, आतापर्यंत आणलं नाही सामान. तेव्हा मला आठवले की मला तर काही वस्तू आणायच्या होत्या. मी तिला सांगितले की मला जावे लागेल, कारण आई रागवत आहे. ती मला नाही म्हणत होती, पण मला जाणे आवश्यक होते, म्हणून मी तिथून जाऊ लागलो. मी दुकानात साठी निघालो आणि आपल्या घरी आलो. आता काही दिवस आमचे भेटणे झाले नाही, फक्त बोलणे सुरू होते. आणि त्यानंतर एकदा तिने मला काहीतरी आणायसाठी बोलवले आणि मी तिच्या घरी पोहोचलो. आता पण आम्ही दोघेच होतो, तर तिने मला ओढले आणि आम्ही आज अजून एकदा त्याच अवस्थेमध्ये जाऊ लागलो. पण आज तिचे रूप फारच वेगळे दिसून येत होते, कारण अनेक गोष्टी ती मलाच देऊ लागली. तसेच तिची देण्याची पद्धत सुद्धा फारच वेगळी होती. मला तिच्याकडून मिळणारा आनंद फारच छान वाटत होता. त्या दिवशी आमच्याजवळ थोडा जास्त वेळ होता, म्हणून आज तर आम्ही त्याचा भरपूर आनंद लुटू लागलो. आणि नंतर तिने मला सांगितलेले वस्तू मी आणून दिल्या. आता तर मी तिच्या आठवणीचा तो जुना मित्र झालो आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.